प्रभाकरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, बिंदू रूपे अचल भय निर्गुण निराकारा, योग माया अर्ध.
श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुपतर्फे सामूहिक गंगापूजनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आपण बघितलं आत्ताच किती पवित्र आणि भक्तिमय वातावरणात हे गंगापूजन संपन्न झालं. अध्यात्म मार्गातून मोक्ष प्राप्ती होते आणि समाजात एकता, बंधुभाव, धार्मिकता टिकून राहण्यासाठी श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुप हा दरवेळेस अध्यात्मातून समाज उपयोगी कार्यक्रम राबवत असतो. नुकत्याच श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुपच्या वतीनं चारधाम यात्रा निर्विघ्नपणे पार पडली. त्यानिमित्ताने श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुप यांच्या एकूण 12 दाम्पत्यांच्या हस्ते पवननगर येथील क्रॉम्प्टन हॉल या ठिकाणी सामूहिक गंगापूजनाचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी विजय गुरुजी यांच्या उपस्थितीत एकूण 12 जोड्या पूजनाला बसल्या. चारधाम यात्रा पूर्ण केल्यानिमित्ताने सामूहिक गंगापूजनाचा हा कार्यक्रम आपण बघू शकतोय. ही अतिशय उत्तम संकल्पना आहे, कारण सगळेजण आता यात्रेला जाऊन आले आणि सगळ्यांनी वेगळी वेगळी पूजा करण्यापेक्षा एकत्रितरित्या, सामूहिकरित्या हे गंगापूजन केलं म्हणजे एका अर्थाने बघायला गेलं तर एका खर्चात किंवा कमी खर्चात मोठा सोहळा करण्यात आला. या निमित्तानं हे सगळेजण एकत्र आले आणि एक चांगला पायंडा यांनी समाजासमोर ठेवलाय. या संपूर्ण आयोजनाबद्दल ग्रुपच्या वतीनं माहिती देण्यात आली आहे.
श्री स्वामी समर्थ. हा कार्यक्रम आमच्या एकादशी ग्रुपने आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाची प्रेरणा अशी झाली की आम्ही चारीधाम केले होते आणि चारीधाम केल्यानंतर गंगापूजन केलं जातं. ते गंगापूजन फक्त जेवणच घातलं जातं त्याच्यामध्ये, पण आम्हाला एक आगळा वेगळा कार्यक्रम करायचा आहे याच्यातून. आजचं नुसतं पूजन झालं, उद्यापासून भागवत सप्ताह आहे 7 दिवसाचा आणि जे पितरांचा उद्धार करायचा असतो त्या पितरांच्या उद्धारासाठी भागवत वाचणं हे आम्हाला आमच्या स्वामी समर्थ केंद्रातून सांगितलं गेलेलं आहे आणि या केंद्राच्याच माध्यमातून आम्ही या ठिकाणी भागवत सप्ताह ठेवलेला आहे, संगीतमय भागवत ठेवलेलं आहे. खूप सुंदर असं भागवताचं आयोजन आणि हे सगळे आमच्या ग्रुपमुळे होऊ शकतंय.
आम्ही एक एक व्यक्ती कोणी करू शकत नाही, कारण आम्ही आर्थिक बाजूने थोडेसे कमजोर आहोत. खूप आर्थिक बाजू आमच्या सगळ्यांच्या एवढ्या काही भक्कम नाहीत. म्हणून आम्ही एक विचार केला की आपण एक सगळे मिळून एक भागवताची कथा ठेवायची आणि त्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या कार्यातून आणि माध्यमातून हा या ग्रुपची निर्मिती झाली आणि आम्हा सर्वांना ती प्रेरणा मिळाली. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादातून एक ग्रामविकास अभियान, नागरी शहरी अभियान कसं राबवायचं बा, हा एक आमच्या मनामध्ये मोठा दृढ संकल्प होता. आणि तो संकल्प चालवताना आमच्या मनामध्ये आलं की सेवा झाल्या पाहिजे. सांगतात की प्रत्येकाचं जिथे घर आहे तिथं स्वामी सेवेकरी निर्माण झाला पाहिजे आणि स्वामी सेवेकरी निर्माण व्हावा, त्याच्या घरामध्ये स्वामी कार्याची ज्योत तेजत राहावी आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबाचा, परिवाराचा उद्धार व्हावा, या भावनेतून आम्ही या एकादशी ग्रुपची स्थापना केली. या एकादशी ग्रुपमध्ये किंवा या एकादशी व्रतामध्ये किंवा एकादशीच्या दिवशी जर गुरुमाऊलींनी निर्माण केलेलं 700 श्लोक हे भागवत जे आहे, अतिशय छोटं भागवत आहे, हे भागवत जर वाचलं तर त्या कुटुंबाचा, त्या परिवाराचा, म्हणजे ज्या त्या अनेक जन्मजन्मांतरीच्या ज्या पिढ्या आहेत, ज्यांना सद्गती मिळाली नाही, त्या सर्व पितरांना उत्तम सद्गती लाभते. आणि याच गोष्टीचा आम्ही विचार करून त्या भागवताच्या या एकादशी ग्रुपच्या माध्यमातून आम्ही घरोघरी एकादशीचं भागवत पारायण करतो एकादशीच्या दिवशी. आणि मग त्याच्यातून आमच्या सर्वांच्या काही तीर्थयात्रा ज्या एकत्रित झाल्या, त्या तीर्थयात्रा एकत्रित झाल्यानंतर आपणही भागवत सप्ताह ठेवावा असा प्रस्ताव हा सर्वानुमते आला. आणि सर्वानुमते हा सप्ताह त्याचा प्रस्ताव आल्यानंतर आम्ही याचा विचार केला की एवढा मोठा भागवत सप्ताह अरेंज करायचा म्हटल्यानंतर त्याला आर्थिक बळ, पाठबळ पण पाहिजे. मग सर्वांनी म्हणाले की आपण याचं एकत्रितरित्या कॉन्ट्रीब्युशन करू.
गंगापूजनाच्या कार्यक्रमानंतर सत्यनारायणाची पूजा आणि आरती देखील करण्यात आली. तसेच गंगापूजनाला उपस्थित असणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं. या गंगापूजनाचे नियोजन एकादशी ग्रुपचे बाळासाहेब साळी, मधुकर बारसे, चंद्रशेखर कांबळे, जगन्नाथ पाटील, दशरथ बर्वे, भास्कर बोरोले यांच्यासह एकादशी ग्रुपचे सर्व सदस्य, मित्रपरिवार सामूहिक गंगापूजनाला उपस्थित होते.
तसेच क्रॉम्प्टन हॉल, पवननगर येथे 16 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर या काळात श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुपच्या वतीनं सप्त्याचं आयोजन देखील करण्यात आलंय. तरी सर्व स्वामी भक्तांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा असं आवाहन बाळासाहेब साळे यांनी केलंय. सामूहिक गंगापूजन करून श्री स्वामी समर्थ एकादशी ग्रुपच्या वतीनं एक नवा आदर्श समाजासमोर ठेवला. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिल केदारे.